नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. तर मित्रांनो, आज आहे आपल्या रुपयादाचा आणि मयूरदाचा चहा पाण्याचा कार्यक्रम. म्हणजे आज आपण जाणार आहोत लग्न ठरवण्यासाठी. तर आज आपल्याला रुपयादा आणि मयूरदा ह्यांच्या दोघांचं लग्न ठरवण्याचा कार्यक्रम बघायला भेटणार आहे. तर जाऊया, आता आपण आलो आहेत रुपेदाच्या घरी. तर हे बघा, ही सर्व मंडळी, हा रुपेदाचं घर, तिकडे काका आहेत, बाकी सर्व गावकरी मंडळी जमली आहे. आता थोड्या वेळानंतर निघू आम्ही लग्न ठरवण्यासाठी. आणि आणि मयूरदा सुद्धा असेल तिकडे, रेडी झाला असेल. तर दोघांचं पण आडेगावामध्ये लग्न ठरवायचं आहे. तर आता आपण आपल्या आडेगावामध्ये जाणार आहोत. तर चला जाऊया आणि पुढचे कार्यक्रम बघूच आपण, सर्वांजवळ भेटवून सुद्धा देईन. तर चला, चलो बोल, चलो अक्का चलो.
चलो टाटा.
हे आहे. तर मित्रांनो, इथे सर्व महिला मंडळी, गावकरी मंडळी आली आहे. गाड्या सुद्धा आल्याच आहेत. आता गाड्यामध्ये सर्वजण बसतात आहेत आणि आपल्याला जायचं आडेगावामध्ये. तर हे बघा, इथं सर्व मंडळी सुद्धा आली आहे. तर नवरदेव सुद्धा आपला आला आहे, दाखवतो थोड्या वेळात भेटवतो. तर मित्रांनो, आता इथे आपल्या समोर नवरदेव आला आहे. हा बघा रुपेशदा इथे, आणि ही सर्व त्याची टोकणे मंडळी. आता सर्वजण टोकणे रेडी आहेत आणि नवरदेव सुद्धा मस्त छान रेडी झाला आहे. आता जायचं आहे आपल्याला आडेगावामध्ये. बघू शकता किती आनंद आहे चेहऱ्यावरती. तर चला मित्रांनो, आता आपल्याला कौशिक ड्रॉप करणार आहे. तर बाकीची मंडळी पण येते पाठी बघून, आणि काही मंडळी गेली इथून बघितलं असाल. तर चला जाऊया मस्त की आपल्या गावाचे सुंदर असे दृश्य बघत, नजारे बघत.
आणि राधाकृष्ण उटंबर कोळी समाज आज आपण लग्नासंदर्भात आपण जमलो आहे. प्रथम आडे कोळी समाजाच्या वतीने राधाकृष्ण उटंबर कोळी समाजाचे प्रथम मी आम्ही आभार मानतो. आणि आपण प्रथम तुम्ही इथे आलात तर कशासाठी आलात ते दोन शब्द सांगितलं तर बरोबर होईल.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, कमिटी मेंबर्स तसेच राधाकृष्ण सेवा मंडळ उटंबर यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, श्री कमिटी मेंबर्स आणि प्रतिष्ठित आज आपण असं कारणास्तव जमलो आहोत. दिनेश नागू नांदगावकरांचा मुलगा रोहित आणि विलास गौरा झेंडेकर यांची मुलगी ममता यांचं लग्न कार्य ठरवण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आणि तुम्ही आम्हाला बसायला पाठ दिलात तर त्यांचे आम्ही सर्व झेंडेकर मंडळ आणि सर्व झेंडेकरांचे आम्ही ऋणी आहोत. आणि आता त्या लग्नासंदर्भात आपल्याला बोलायचं, आम्ही मागणी लग्नासंदर्भात बोलायचं आहे की आपल्या चार गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे लग्न ठरवलं.
भाऊ विलास गौऱ्या झेंडेकर यांची सुकन्या दिनेश नागू नांदगावकर उट्टंबर यांच्या रुपेश आणि रोहित अशी नावं आहेत मला वाटतं त्यांची. तर त्यांना द्यावयाची दोन्ही कुटुंबातील व्यक्तींच्या संगनमताने आतून ठरलेलंच आहे. पण पुढची प्रस्तावना आपली पूर्ण व्हा- होण्याकरता आपण सर्वजण इथं इथे जमलोय. तर कुटुंब झेंडेकर कुटुंबाचं असं म्हणणं आहे की पा आपले विष्णू पाटील बोलल्याप्रमाणे की चार गाव कोळी समाजाच्या ठरावानुसार आपला सगळा विधी पार पडेल. तर त्या त्यांच्या शब्दाला आमची अनुमती आहे आणि आमची मुलगी पिवळा पातावर नेसवून आम्ही मंडपात उभी करणार. बाकी तुमची अपेक्षा काय असेल तर तुम्ही इथं त्याचं वर्णन करा. आणि येण्या जाण्यासाठी तुम्हाला सर्वांना प्रचित आहे की पंचवीस रुपये आपण काय कर काय सव्वा पंचवीस घेतो तो घेतला जाईल आणि आपले स- लग्न कार्य चांगल्या रीतीने पार पाडूया यासाठी आपण आता प्रयत्न करूया.
हे वाचून दाखवते,
तुमचं आता हे लग्न एक प्रकार ठरल्या प्रकारचं आहे. आता हे चार गावचा ठराव आहे, त्या चार गावचा ठरावाप्रमाणे मी वाचून दाखवतोय. अजूनही पण तुम्हाला समाजाने, भावकीने, गावकीने आपल्याला विनंती केली, अजूनही तुमचं हे वाचल्यानंतर मान्य नसेल तरी पण आपण ते कॅन्सल करू शकतो. हे तुमच्या आणि आपल्या समाजाच्या भवितव्यासाठी चांगला हा विचार आणि चांगला निर्णय आहे. त्याला तुमचा होकार असेल हो बोला, नकार असेल तर नकारात्मक उत्तर द्या.
काय चुकी असेल तर लगेच सांगायचं.
चारगाव कोळी समाज अंतर्गत गावे पाच पंढरी, हरणे, उट्टंबर, आडे, बुरोंडी. वार निश्चय कोळी समाज दापोली तालुका चारगाव यांच्या दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी झालेली सभा ठरावाप्रमाणे आज दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी लिहून घेणार श्री राधाकृष्ण सेवा मंडळ उट्टंबर कोळी समाज, श्री गणेश दाना कुलाबकर उपाध्यक्ष, श्री नवनाथ सदैव पाटील सदस्य, लिहून घेणार उट्टंबर कोळी समाज प्रतिनिधी श्री रवींद्र महादेव कुलाबकर आडे, विठ्ठल रखमाई सत्कार्य सेवा मंडळ आडे, मुक्काम पोस्ट आडे, श्री नामदेव हिरोजी झेंडेकर सदस्य. लिहून देणार वधू चिरंजीव सौभाग्यकांता ममता विलास झेंडेकर, पत्ता मुक्काम पोस्ट आडे, तालुका दापोली. वर चिरंजीव रोहित दिनेश नांदगावकर उट्टंबर. आम्ही लिहून देणार वधूवर आम्ही एकमेकांना प्रत्यक्ष पाहून घर, कुटुंब, नोकरी धंद्याची व इतर चौकशी करून स्वखुशीने कोणाच्याही दबावाखाली न येता तसेच पालकांच्या संमतीने समाज बांधवांच्या उपस्थितीत विवाह निश्चित करण्यात आहोत. आम्ही वधूवर विवाहानंतर कोणतीही तक्रार न करता आनंदाने व समाधानाने राहू हे आम्ही वधूवर स्वखुशी व पालकांच्या संमतीने समाज प्रतिनिधी समक्ष लिहून देत आहोत. सदरील विवाहाचे वरील लिखाण आम्हास मान्य असून आमच्या समक्ष लिहिले आहे. लिहून देणार वधू नाव ममता विलास झेंडेकर, पालक नाव विलास गौऱ्या झेंडेकर, साक्षीदार नाव राजाराम बालाराम झेंडेकर, प्रमोद गौऱ्या झेंडेकर कुटुंबातील व्यक्ती. लिहून देणार बरोबर वराचं नाव आहे ना, रोहित दिनेश नांदगावकर, दिनेश नागू नांदगावकर, कृष्णा कानू पाटील कुटुंबातील व्यक्ती कमलाकर दामोदर नांदगावकर. लिहून घेणार श्री राधाकृष्ण सेवा मंडळ कोळी समाज उटंबर, नाव गणेश दाना कुलाबकर, नवनाथ सदैव श्रावण पाटील. लिहून घेणार आडे कोळी समाज प्रतिनिधी रवींद्र महादेव कुलाबकर, नामदेव हिरोजी झेंडेकर. वरील लग्न ठरावाप्रमाणे लग्न कार्य पार पाडण्यात यावे. लग्न ठरावाचे उल्लंघन झाल्यास वधूवरास सामाजिक दंडात्मक कारवाई करण्यात येईल. आता वाचून झालेलं आहे. या सर्व आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे केलेलं आहे. हे तुम्हाला मान्य असेल हो बोला. साष्टांग नमस्कार घाला सर्वांना.
तर मित्रांनो आता आपला रोहित दाचा, रुपेश दाचा आपला झालंय लग्न ठरवून, तुम्ही बघितलं असाल. तर थोडा आवाज कुठे कमी जास्त झाला असेल तर माफ करा, कारण आता गर्दीमध्ये आपल्याला माईक तर कनेक्ट करायला भेटलाय ना. आणि काय होतं की एका टायमाला तीन किंवा चार माणसं बोलत असतात, त्याच्यामुळे आपल्याला माईक पण कमी पडतो. तर आता आपण जातोय मयूरदाचं लग्न ठरवायला. एक आपलं झालंय, दुसरं ठरवायचं आहे, तर तिसरं सुद्धा आहे. तिसरं आपण तुम्हाला लास्टला दाखवेन. आणि आता हे बघा, ही सर्व मंडळी निघाली आपली गावकरी. हा बघा, हा होता आपल्या ममता वहिनीचा घर, तिकडे आपण ठरवलंय लग्न आणि आता निघालोय आपण. हे सर्व मंडळी निघाली आहे. तर चला आता जाऊया आता मयूरदाचं लग्न ठरवण्यासाठी.
नतमस्तक ठेवून श्री विठ्ठल रखुमाई कोळी समाज आणि श्री राधाकृष्ण उट्टंबर कोळी समाज, आज आपण लग्न कार्य जमवण्याकरता आपण इथं जमलो आहे. प्रथम आडे कोळी समाजाच्या वतीने उट्टंबर कोळी समाजाचे प्रथम आम्ही आभार मानतो आणि चार गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे आपला तुम्ही कशासाठी आलात ते जरा दोन शब्द सांगितलं तर बरं होईल.
श्री राधाकृष्ण कोय उटंबर कोळीवाडा यातर्फे आम्ही इथे मोहन गौऱ्या कुलाबकर यांचा मुलगा मुलगा मयूर कुलाबकर दुर्वीसाठी आम्ही वर घालण्यासाठी आलो आहे.
प्रथम मी कुटुंब कोळी राधाकृष्ण कोळी समाजाचे आभार मानतो आमच्या ह्या कार्यक्रमाला आल्या उपस्थित राहिल्याबद्दल. आता आमचं सांगितलं वर आल्याप्रमाणे आम्ही आमची मुलगी पिवळ्या पातलाने नेसून तुम्हाला द्यायला तयार आहोत. बाकी सगळं आपल्या जे काय आजपासनं लग्न वरात निघेपर्यंत समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे होईल त्याला आपण दोन्ही जण बांधले असणार. आणि मुलीचं देवाणघेवाणीचा काय प्रश्न असेल तो आम्ही तुम्हाला सांगितलेलं की आम्ही पिवळ्या पातलाने उभी करणार. आमच्याकडनं तुम्ही अपेक्षा करू नका आणि तुमच्याकडनं आम आम्हालाही अपेक्षा नाही, एवढं बोलून मी खाली बसतो.
आता आपल्या चार गावाच्या कोळी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे तुम्हाला काही मी विचारणार आहे, त्याची तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. आणि आम्हाला पटला आणि तुम्हाला नाही पटला तरी पण तुम्ही सांगायचं हे मला पटत नाही. अजूनपर्यंत जे काय काय ते समाज इथे निर्णय घेईल, जेणेकरून पुढे वादविवाद होणार नाही. चारगाव कोळी समाज अंतर्गत गावे पाजपंढरी, हरणे, उट्टंबर, आडे आणि बोरोंडी. कोळी समाज दापोली तालुका दा चारगाव यांच्या दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी झालेले सभाचे ठराव पुढीलप्रमाणे. आज दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी लिहून घेणार श्री राधाकृष्ण सेवा मंडळ उट्टंबर कोळी समाज, गणेश जाना कुलाबकर उपाध्यक्ष, नवनाथ सदस्य श्रावण पाटील लिहून घेणार कोळी समाज आडे, रवींद्र महादेव कुलाबकर अध्यक्ष, विठ्ठल रखमाई सत्कार्य सेवा मंडळ आडे, नामदेव हिरोजी झेंडेकर सदस्य लिहून देणार वधू चिरंजीव सौभाग्यकांता ध्रुवी दिनेश कालेकर आडे तालुका दापोली.
वर चिरंजीव मयूर मोहन कुलाबकर, पत्ता उटंबर, तालुका दापोली. आम्ही लिहून देणार वधूवर आम्ही एकमेकांना प्रत्यक्ष पाहून घर, कुटुंब, नोकरी, धंद्याची व इतर चौकशी करून स्वखुशीने कोणाच्याही दबावाखाली न येता तसेच पालकांच्या संमतीने समाजबांधवांच्या उपस्थितीत विवाह निश्चित करत आहोत. आम्ही वधूवर विवाहानंतर कोणतीही तक्रार न करता आनंदाने व समाधानाने राहू हे आम्ही वधूवर स्वखुशीने व पालकांच्या संमतीने समाज प्रतिनिधी समक्ष लिहून देत आहोत. सदरील विवाहाने वरील लिखाण आम्हास मान्य असून आमच्या समक्ष लिहिले आहे. अमान्य असेल तर सांगा की बाबा हे आम्हाला मान्य नाही, आपण हे कार्यक्रम इथे स्थगित करू, रामराम घेऊ, ते घरी जातील, आपण पण घरी जाऊ गाडीतला बसून. नुसतं हसायचं नाही. तुझं नाव कसं, तू काय जॉब करतेस आणि तू कसं आहेस ते आम्हाला सांगायचं, आणि तू केव्हापासून ध्रुवीला ओळखतेस ते आम्हाला सांगायचं. कडक बोल.
माझं नाव मयूर मोहन कुलाबकर. मी गेटवेला जॉब करतो. जॉब नाही करत, माझे स्वतःचे बोट आहेत आणि मी दोन तीन वर्षापासून ओळखतो त्यांना.
तुझं आता दुसऱ्या कुठे ठिकाणी प्रेम वगैरे आहे का? दुसरी तुझी कोण आहे का लव?
नाही, फक्त.
ध्रुवे, तुला मी विचारतो की तुझं कुठे कोणाचं प्रेम किंवा काय कुठे असेल ते पहिल्यांदा सांग, नंतर तुझी जॉबची सांग, नाव सांग ना, नाव सांग.
माझं नाव ध्रुवी दिनेश कालेकर. मी बी एस सी नर्सिंग केली आहे. जसलोक हॉस्पिटलमध्ये जॉब करते आणि माझं कुठे दुसरं प्रेम नाही आहे.
नक्की.
हो.
आणि भगवंत राधाकृष्ण प्रयत्न करेन की तुमचा चांगला उत-, कार्य उत्तरोत्तर होऊ दे आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभू दे. आणि इथे मी संपला असं जाहीर करतो. तुम्ही एकमेकाला ते फेर होता कार्यक्रम करता. राजेराम.
संपलो बेडो.
थांबा, थांबा.
रखमाई कोळी समाज आणि राधाकृष्ण उटंबर कोळी समाज, आज आपण लग्न कार्य जमवण्याकरता आपण आणि चांगल्या पद्धतीने आपण का कार्य आपण पार पाडला. प्रथम उटंबर हे आपल्या तीन दिवसाचा आपला एक साखरपुडा, आपला लग्न आणि वरात सुटका करण्याचे हे आम्ही पार पाडू आणि हा आपला कार्यक्रम संपला असा मी जाहीर करतो.
तर चला मित्रांनो, आता आपण आलोय पुन्हा एकदा गावी. आणि गावी तुम्हाला बोललं तर आपण तिसरं सुद्धा आज चाय पाण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर आज तिसरा <laughs> तर आज तिसरा चाय पाण्याचा कार्यक्रम असणार आहे दीदी आणि प्रज्योतचं. तर चला जाऊया. आणि आता प्रीती सुद्धा आले, प्रीतीला सुद्धा घेऊन चाललोय, सोबत कौशिक. तर चला बाकीची माणसं जमलेत, आपण पण जाऊया.
आता आपण इथे शुभ कार्य आपण जमवण्यासाठी सर्व कुलाबकर आणि कालेकर परिवाराच्या विनंती श्री राधाकृष्ण सेवा मंडळ उत्तम ते उपस्थित आहे आणि आपल्या चार गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे ठरल्याप्रमाणे आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर तुम्हाला प्रज्योत प्रथमतः विचारतो की समोर जी व्यक्ती आहे तिचं नाव काय आणि तुला किती केव्हापासून ओळखतोस आणि तुझा परिचय काय ते सांग.
माझं नाव प्रज्योत प्रकाश कुलाबकर. मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे आणि आता बाहेर शिपवरती असतो. माझं माझे पाच सहा वर्ष रिलेशनशिप आहे.
जॉब करतो. तुझं कसं काय?
माझं नाव जीविता कालेकर. मी पण पाच सहा वर्ष रिलेशनशिपमध्ये आहे.
तुझं कुठे बाहेर प्रेम वगैरे काय किंवा असं काय आहे ते असेल तर सांग. तर आपण असाही कार्यक्रम असेल तर आपण हे करू. तुझं नसेल तर त्याला सर्व सर्व जबाबदार तुझ्या आईवर तेव्हा आपल्या समाज बांधव पण आहे. तेव्हा तू आता सांगायचं की बाबा माझं कुठे प्रेम किंवा काय आहे नाही ते आता सांगायचं आणि ती मला पसंत आहे हे समाजासमोर तू सांगायचं आहे.
माझा कुणाकडे नाही कोर्स केला आणि ती मला पसंत आहे.
जीविता, तसं तुलाही तेच प्रश्न आहे.
माझं पण कोणाकडे काय नाही, मला पण पसंत आहे.
लिहून देणार वधू चिरंजीव सौभाग्य जीविता जनार्दन कालेकर, मुक्काम उडम उटंबर, पोस्ट केळशी, तालुका दापोली, उटंबर. वधू प्रज्योत प्रकाश कुलाबकर, मुक्काम उटंबर. आम्ही लिहून देणार वधूवर आम्ही एकमेकांच्या प्रत्यक्ष पाहून घर कुटुंबाची, नोकरी धंद्याची व इतर चौकशी करून स्वखुशीने कोणत्याही दबावाखाली न येता तसेच पालकांच्या संमतीने समाज बांधवांच्या उपस्थितीत विवाह निश्चित करत आहोत. आम्ही वधूवर विवाहाच्या कोणत्याही तक्रार न करता आनंदाने व समाधाने राहू ही आम्ही वधूवर स्वखुशीने व पालकांच्या संमतीने समाज प्रतिनिधी समक्ष लिहून देत आहोत. हे आता मी वाचून दाखवलेलं आहे. हे तुम्हाला मान्य आहे नाही आहे अजून परत शेवटच्या एकदा हो तर आपण पेरावाचा कार्यक्रम करू. आणि
तर मित्रांनो, आता आपले सर्व कार्यक्रम पार पाडलेत आहेत आणि आता वाजले साडेबारा. तर मित्रांनो, ह्या वर्षी माझ्या तीन मित्रांचं, तीन भावांचं लग्न आहे. लग्नाला नक्की या. पहिलं रुपेश दाचं, नंतर मग झालंय आपल्या मयूरदाचं, नंतर झालंय प्रज्योतदाचं. आता तिघांचं लग्न ठरवून झालंय आणि दीदी, तर दीदीसुद्धा आमच्या गावातलीच आहे. तर मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe. Keep loving, keep supporting. मी Bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye.